मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे आज बघा सुप्रीम कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टाचं एक खंडपीठ आहे. <clears throat> त्या खंडपीठासमोर शिवसेना कुणाची, म्हणजे ज्या खंडपीठ आहे ते दोन जजेसचं खंडपीठ आहे, जयमाला बागची आणि सूर्यकांत असे दोन खंड दोन जज आहेत, त्यांचं खंडपीठ आहे. आणि या खंडपीठासमोर एकनाथ शिंदे यांनी जी बळकवलेली शिवसेना आहे त्या शिवसे शिवसेनेचं नाव आणि चिन्हाबाबत आज सुनावणी होती. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, सदर प्रकरण हे दोन हजार तेवीस रोजी सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश चंद्रचूड यांच्याकडे हे दाखल झालं होतं. त्यानंतर त्याच्यावरती दोन वर्ष कसल्याही पद्धतीची सुनावणी नव्हती, फक्त तारीख पे तारीख असं चालू होतं. आपण पाहिलं चंद्रचूड हे लोकांना वाटत होतं की चांगलं काम करतील, परंतु ते पुन्हा भारतीय जनता पक्षाचे निघाले. त्यावेळेस काहीही सुनावणी झाली नाही. त्यानंतर मात्र जस्टिस खन्ना यांनी पदभार घेतला, त्यांच्याही कार्यकाळामध्ये मध्ये याच्यावरती सुनावणी झाली नाही. परंतु आता न्यायमूर्ती जे गवई आहेत, सुप्रीम कोर्टाचे सुप्रीमो गवई साहेब आहेत, त्यांच्या त्यांच्या अतिरिक्त खाली जे खंडपीठ नेमलेलं आहे ते खंडपीठामध्ये जयमाला बागची आणि सूर्यकांत असे दोन जजेस आहेत. या जजेसच्या समोर हे प्रकरण आलेलं आहे. बघा आता ह्या प्रकरणामध्ये बघा एकनाथ शिंदे यांचे जे वकील आहेत मुकुंद रोहतगी आणि नीरज किशन हे दोन वकील काम पाहतात. तर उद्धव ठाकरे गटाकडून बघा कपिल सिब्बल आणि रोहित शर्मा असे दोन वकील आहेत. ह्या दोन वकिलांनी आज जी सुनावणी झाली या सुनावणीमध्ये बघा या दोन्ही जजेसने जजेसच्या खंडपीठाने असं सांगितलं की आम्ही तुम्हाला ऑगस्ट ऑगस्टमध्ये ह्याची तारीख घेऊ आणि तुम्हाला तुमचं जे काय म्हणणं आहे ते ऑगस्टमध्ये आम्ही ऐकून घेऊ. म्हणजे याचा निकाल बघा कदाचित पुढच्या महिन्यात लागू शकतो किंवा नोव्हेंबर डिसेंबरला देखील लागू शकतो. परंतु एकनाथ शिंदे यांनी दोन हजार बावीसला जे बंड केलं होतं हे बंड असंवेदन संवेदिक आहे असं त्यावेळेस यांचं म्हणणं होतं. आणि पंधरा फेब्रुवारीला बघा पंधरा फेब्रुवारी ते तेवीसला पक्ष आणि चिन्हाचा जो निकाल, म्हणजे त्यानंतर बघा एकनाथ शिंदे यांनी शिवसेना घेऊन गेल्यानंतर उद्धव ठाकरे गटाकडून निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यावेळी मात्र पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही एकनाथ शिंदे यांना देण्यात दिलं होतं. त्यानंतर विधान परिषदेचे विधानसभेचे जे अध्यक्ष असतात ते राहुल नार्वेकर यांनी दहा जानेवारी रोजी एकनाथ शिंदे यांची खरी शिवसेना असं सांगितलं होतं. परंतु कपिल सिब्बल यांच्या मार्फत बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला सर्व आमदारांना सुप्रीम कोर्टाने नोटीस बजावली होती. त्यानंतर मात्र सदर प्रकरणाबाबत बघा आता चिन्ह आणि पक्ष याच्याबाबत देखील उद्धव ठाकरे यांनी <clears throat> supreme कोर्टामध्ये धाव घेतली होती आणि सदर प्रकरण हे चंद्रचूड न्यायमूर्ती असताना त्यावेळेस दाखल केलं होतं, परंतु चंद्रचूड यांच्या कार्यकाळामध्ये एकही सुनावणी झाली नव्हती. दोन हजार चोवीस पासून अद्याप सुनावणी झाली नव्हती, परंतु आता या प्रकरणाची आज सुनावणी झालेली आहे आणि याच्यामध्ये <clears throat> Uddhav Thackeray यांना दिलासा मिळाल्यासारखा आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या ह्या खंडपीठाने असं सांगितलेलं आहे की तुमचं जे काय म्हणणं आहे ते आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये आपलं सगळं काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊया. आज आम्ही तुम्हाला पुढची तारीख देतो. आज थोड्याफार प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये युक्तिवाद झाला, परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये जी तारीख मिळेल त्या तारखेला मात्र हा पूर्ण यांचं जे काय म्हणणं आहे दोन्ही पक्षाचं ते ऐकून घेतलं जाईल आणि कदाचित त्याच्यावरती निकाल दिला निकाल देखील दिला जाऊ शकतो. तर बघा, पक्ष आणि चिन्ह याची सुनावणी आता पुढच्या महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये होणार आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये याचा कदाचित निकाल लागू शकतो. आता उद्धव ठाकरे गटाकडून प्रयत्न केला जात आहे की बाबा याचा निकाल तात्काळ लागावा आणि निकाल जर लागला तर मात्र एकनाथ शिंदे यांना पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह म्हणजे धनुष्यबाण वापरता येणार नाही आणि याचा फायदा उद्धव ठाकरे यांना नक्कीच होऊ शकतो, असंही उद्धव ठाकरे याच्या गटाचं म्हणणं आहे. तर वकील आणि जजेस यांचं देखील म्हणणं असंच आलं की बाबा ऑगस्ट महिन्यामध्येच याचा निकाल लागू शकतो किंवा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये देखील याचा निकाल <clears throat> लागू शकतो. आता ही तारीख सप्टेंबरमध्ये ही तारीख गेलेली आहे. आता सप्टेंबर मध्ये जर ह्याचा निकाल लागला आणि निवडणुका कधी जाहीर होतात हे देखील सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता निवडणुका जर जाहीर झाल्या तर मात्र ह्याचा निकाल लागणार नाही, परंतु निवडणुका जाहीर व्हायच्या अगोदर जर निकाल लागला तर मात्र एकनाथ शिंदे यांना मोठा झटका बसू शकतो. तर बघा आज पुरतं एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.